नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ब्रेडची पॅटीस बनवणार आहे. ब्रेडची पॅटीस बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. बेसन पीठ जे लागणार आहे ते मी 2 वाटी बेसन पीठ घेतले. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी जिरे पावडर घातली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे, थोडी धना पावडर घातली आहे. आणि आता आपण हे जे आहे यामध्ये मीठ टाकून पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा सोडा घातला आहे. आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे हे आपण थोडंसं साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पॅटीसचा जो बटाट्याचा मसाला असतो तो करून घेणार आहे आपण, बटाट्याची भाजी. आणि त्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये मी लसूण घातलं आहे, आलं घातलं आहे 1 इंच आणि पुदिना घातला आहे. पुदिना आणि आलं हे आपण याची मी पेस्ट करून घेतली आहे. आणि तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहे आणि मोहरी आपली तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरे घालणार आहे. अर्धा चमचा जिरे मी यामध्ये घालणार आहे. त्यानंतर ना आपण यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे आणि मग यानंतर आपण यामध्ये कांदा जो आहे आपण चिरून घेतलेला बारीक कांदा आहे तो घालणार आहे. 1 ते 2 कांदे मी चिरून घेतलेली, 2 कांदे चिरून घेतलेली बारीक. आणि आता आपण हे परतून घ्यायचे. कांदा आपला लालसर झाला की नंतर ना आपण यामध्ये जे मिक्सरमध्ये जो मसाला दळलेला होता तो मी यामध्ये घालून घेतला आहे. सर्व जो मसाला होता तो मी यामध्ये घालून घेतला आहे. आपण यामध्ये पुदिना आवश्यक घालायचा आहे. पुदिन्याने ही बटाट्याची चटणी जी आहे ती अशी खूपच छान लागते. आणि हा जो आपण सँडविच बनवणार आहे यामध्ये ही चटणी खूप चविष्ट लागते. यासाठी आपण ही चटणी जी आहे ही अशी ही बनवून घ्यायची आहे. तिला वाफ देऊन घ्यायचीच आहेत आपण, कच्चं टाकायचे नाही आहेत, असेच आपण ही बनवून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे जे आहे हे सर्व मसाला जो आहे तो असा परतून घेतला आहे तो. आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहे. हळद घातल्यानंतर ना आपण जी बटाटे आहेत उकडवलेली बटाटे जी स्मॅश केलेली आहेत ती यामध्ये घालून घेणार आहे. आपण जे बटाटे आहेत ते पूर्ण असे स्मॅश करून घ्यायचे आहेत, जास्त जाडसर आपला बटाटा ठेवायचा नाही आहेत. यामध्येच आपण आता हे चांगले असं परतून घेणार आहे आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ घातलं आहे. आता हे जे आहे ही बटाट्याची चटणी जी आहे ती आपण अशी अशी परतून घ्यायची आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपली ही बटाट्याची जी आपण जो पॅटीस करणार आहे त्यामधलं स्टफिंग हे आपलं तयार झालं आहे. आता हे जे स्टफिंग आपण केलं आहे याचं बटाट्याच्या चटणीचं ते मी साईडला काढून ठेवणार आहे, कारण ते थंड झाल्यानंतरच आपण ते आपल्या ब्रेडला लावणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा वरनं घातली आहे. ब्रेड जो आहे तो आपण असा चिरून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. आता जो ब्रेड आहे हा कापून झाल्यानंतर यामध्ये मी एका ब्रेडला शेजवान चटणी लावणार आहे, कारण हे जे आहे खूप चविष्ट लागते. शेजवान चटणी या पॅटीसमध्ये खूप चविष्ट लागते, म्हणून मी यामध्ये थोडीशी शेजवान चटणीसुद्धा लावून घेतली आहे. तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा आणि बघा किती छान लागते. अशा प्रकारे सर्व ब्रेडला ही जी आहे ही शेजवान चटणी मी लावून घेतली आहे. खूप मसालेदार आणि खूप छानच असा आपला हा पॅटीस तयार होतो. आता यावर आपण ही बटाट्याची जी चटणी आहे ती लावून घेणार आहेत. खूप छान असं आपण याचं स्टफिंग करून घेणार आहे. आणि खूप आता हे बनवलं आहे आपण, बघू शकता. आणि हे जे ब्रेड आहे ते आपण असं एकावर एक ठेवून थोडंसं मी त्याला दाबून घेणार आहे. बघू शकता थोडंसं वरण असं दाब देणार आहे, जेणेकरून ते दोन्ही जे आपण जे मसाले घातले ते सर्व असे मिक्स होतील. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे जे पॅटीस आहे हा तयार झाला आहे. आणि आपण हा नंतर ना आपल्या पीठ आपण जे साईडला ठेवलं आहे, बेसन पीठ जे आहे हे आपण साईडला ठेवलं आहे ते या आपण आता ते त्यामध्ये आपण हे जे आपला पॅटीस आहे हा डिप करणार आहे. थोडीसे तेल जे आहे ते गरम झालं आहे आणि थोडंसं हाय ठेवलं आहे सुरुवातीला. नंतर ना आपण जे आपले ब्रेडचं पॅटीस बनवलं आहे तो आपण यामध्ये डिप करून घेणार आहे पिठामध्ये. आणि नंतर ना आपण आता हे तेलामध्ये सोडणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण तेलामध्ये तो सोडला आहे. सुरुवातीला तेल खूप गरम असतं, गरम करायचं आहे आणि नंतर थोडंसं कमी करून आपण तळून घेणार आहे. मीडियम ठेवायचे तळण्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे आपला हा पॅटीस झटपट तयार झाला आहे. यासाठी फक्त आपल्याला थोडासा बटाट्याच्या चटणीला वेळ लागतो, नाहीतर तो झटपट असा तयार होतो. बघू शकता असा आपला हा पॅटीस तयार झाला आहे.
छान असा आपला गरमागरम पॅटीस हा तयार झाला आहे. अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा पॅटीस बनवला आहे आणि तो सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. असा हा पॅटीस आपण तयार केला आहे. हा पण सुद्धा आपण यामध्ये पिठामध्ये डीप करून हा सुद्धा त्याच प्रकारे आपण तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला हा पॅटीससुद्धा एक साईडने झाला आहे. आता आपण याला परत पलटी मारून घेणार आहे. दोन्ही साईडने आपण छान असा होऊन दिला आहे. आणि दोन्हीही पॅटीस आपले असे तयार झाले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे मी पॅटीस जे आहे ही तयार केली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.